शेतकऱ्यांसाठी पहिल्या हप्त्याची रक्कम आली, सर्वात मोठी खुशखबर, केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून देणार हप्ता. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आला आहे. केंद्र शासन सहाय्यित प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना सन 2024 आणि 25 मध्ये राबवण्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गाकरता 110 कोटी निधी वितरित करण्याबाबत या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता पुढे आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. तर प्रस्तावना असा आहे की केंद्र शासन पुरस्कृत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना या ठिकाणी राज्यात सन 2020 ते 21 पासून पुढील 5 वर्षासाठी म्हणजे 24 आणि 25 पर्यंत राबवण्यास वरील वाचा येथील 23/12/2020 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आली आहे. सदर योजना सन 2024 आणि 25 मध्ये राबवण्याकरता वरील वाचा येथील दिनांक 17/5/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये या ठिकाणी 42 कोटी एवढ्या रकमेच्या आराखड्यात प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. केंद्र शासनाने वरील वाचा येथील 25/4/2024 रोजीच्या पत्रानुसार योजनेचा सर्वसाधारण प्रवर्गाचा पहिल्या हप्त्याचा केंद्र हिस्सा निधी आणि राज्य शासनाचा एकत्रित निधी जमा केला आहे.
त्यामुळे PMFME योजनेअंतर्गत सर्वसाधारण प्रवर्गाच्या पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. शासन निर्णय असा आहे की केंद्र शासन पुरस्कृत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना PMFME सन 2024 आणि 25 मध्ये राज्यात राबवण्याकरता सर्वसाधारण प्रवर्गातील पहिल्या हप्त्यापोटी केंद्र हिस्सा 66 कोटी आहे आणि त्याच्यानंतर राज्य हिस्सा 44 कोटी आहे. असा एकूण मिळून 110 कोटी रुपये नोडल एजन्सी तथा आयुक्त कृषी यांना वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.